हल्ली कॅमेरावाले शूटिंगवाले भरपूर झालेत आणि त्यात हातात माईकचे बांबू घेऊन फिरणारे जास्तच आहेत पंधरा दिवसांपूर्वी चॅनलवाले नगर जिल्ह्याला माहीत नव्हते ते आता लोकांच्या समोर जातात आणि विचारतात तुम्हाला काय वाटतं अहो हे पत्रकारच नाहीत निवडणूक झाल्यावर हे बाजारामध्ये फिरणारे चॅनलवाले तुम्हाला दिसणार पण नाहीत अहमदनगरच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघातील गावोगाव आणि बाजारामध्ये न मतदारांचे मतमतांतर जाणून घेणाऱ्या विविध चॅनलच्या पत्रकारांची महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खिल्ली उडवल्याने पत्रकारात एकच खळबळ उडाली आहे निमित्त होते अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील शेवगाव तालुक्याच्या चापडगाव येथील भाजप पक्षाच्या बूथ प्रमुखांची व कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणीच्या बैठकीमध्ये हे वक्तव्य केल्याने पत्रकारांमध्ये असंतोषाची लाट निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे यावेळी शेवगाव पातळीच्या आमदार मोनिकाताई राजळे भाजप प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे भाजप तालुका अध्यक्ष तुषार वैद्य आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते कॅमेरावाले भरपूर झालेत शूटिंग काढणारे आणि त्यापेक्षा जास्त ते माईकच बांबू घेऊन फिरणारे झाले ते कोणत्या चॅनलचे कधी जर चॅनल पंधरा दिवसापूर्वी या नगर जिल्ह्याला माहीत नव्हता पण अचानक त्या कॅमेऱ्या समोर त्या दांडक्यावर एखादं चिन्ह लागतं आणि तो माणसाला जो विचारतो तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं विषय हा नाही की त्यांना विचारलं जातं विषय हा आहे की एक दिवस अगोदर येऊन त्यांना तयार केलं जात की काय बोलायचं बरोबर तो व्यक्ती तिथं बसलेला असतो बरोबर टांगा घेऊन शो माणूस तिथं जातो आणि हे सगळे जे मुलाखती घेणारे लोक त्यांचे चेहरे लक्षात ठेवा हे परत तेरा मे नंतर तुम्हाला कधीच आयुष्यभर दिसणार नाही कारण की हे पत्रकारच नाहीये कारण की हे पत्रकारच नाहीये जसं समोरच्या आमच्या उमेदवारांकडं प्रत्येक गोष्ट भाड्यानी आहे तसे काही लोक हे दानके घेऊन तुम्हाला काय बरं घडी असा पेटलेला मुंगीचा